महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या पुणे विद्यापीठ शाखेच्या शिशुविहार प्राथमिक शाळेत रोटरॅक्ट क्लब बाणेरतर्फे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. क्लबचे अध्यक्ष दैविक कारिया यांच्या पुढाकाराने आणि संकल्पनेतून यंदाच्या गणेशोत्सवात क्लबच्या सदस्यातर्फे सर्वत्र देवदर्शनासाठी आलेल्या लोकांनी पैसे, मिठाई किंवा फळ यापेक्षा शालेय साहित्य देण्याचे आवाहन करण्यात आले होते. नातेवाईक, मित्रपरिवार, रहिवासी सोसायटी, गणेशोत्सव मंडळे इत्यादी ठिकाणाहून जवळपास तीन हजार वह्या, पुस्तके तसेच लिखाण साहित्य संकलित झाले. हे सर्व साहित्य रोटरॅक्ट क्लब सदस्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका विजया बराटे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांमध्ये वितरित करण्यात आले. शालेय उपयोगी वस्तू हातात पडताच टाळ्या वाजवून मुलांनी आनंद व्यक्त केला. रोटरॅक्ट क्लब बाणेर आणि Rotaract Club of Celestials, Rotaract Club of S S P U, Rotaract Club of Pimpri Elite आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ ह्युमॅनिस्टच्या संयुक्त विद्यमाने हे सर्व शालेय साहित्य संकलित करण्यात आले. पुण्याव्यतिरिक्त चिंचवडच्या शाळेतही या साहित्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी रोटरॅक्ट क्लब बाणेरचे अध्यक्ष दैविक कारिया यांनी संस्थेचे एकूण कामकाज हे वेगवेगळ्या पातळ्यांवर कसे केले जाते याविषयी माहिती दिली. याप्रसंगी अनुराग लुणावत, अनिकेत लुणावत, ईशान सोनवणे, यश झुमरे, मृणाल जोशी, कृष्णा लोखंडे, निहारिका दोशी, शुजान सय्यद, मैत्रेयी भावे, विराज वैशंपायन, हर्षवर्धन शेलार, मिहीर मुळे, मयुरी चव्हाण आणि आदित्य पांचाळ यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं फायदेशीर असा असणारा हा उपक्रम आहे. गरीब गरजू असणारे आमचे विद्यार्थी नक्कीच याचा फायदा घेतील. हा उपक्रम अतिशय रोटरॅक्ट क्लब ऑफ बाणेर यांनी अतिशय सुंदर असा हा प्रकल्प राबवलेला आहे. यापुढेही असा प्रकल्प या प्रशालेमध्ये आमच्या राबवावा. आमचं सहकार्य त्यांना नेहमी मिळत जाईल आणि त्यांच्याबरोबर आलेले इतर सहकारी जे आहेत त्यांचंसुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो, कारण प्रत्यक्षात हा आमच्या मुलांच्या दृष्टीनं ही सर्व आमच्या आजूबाजूच्या वस्तीतून येणारी मुलं आहेत आणि गरीब गरजू मुलं असल्यामुळं हा उपक्रम अतिशय छान आहे. तर असाच उपक्रम वर्षानुवर्षे राबवा असं मी त्यांना विनंती करतो.
Hello everyone, I'm Rotaractor Daivik Karia, President of Rotaract Club of Pune Baner, and here we are for our event Vardaan. Vardaan is an event where we replace the sweets with books. Means uh, when guests come at our house, we would uh, request them not to get sweets, and in place of that, they would be getting books in form of donation to the Lord of Knowledge, that is Lord Ganesh. So here we are, and we have collected more than two thousand five hundred books, and we are donating it in several schools in collaboration with many more Rotaract clubs.
This is Rotaractor Mayuri, President of Rotaract Club of Humanitas. Um, I thank uh, Rotaractor Daivik and Rotaract Club of Pune Baner uh, for inviting us to this event, and we are doing it in the collaboration. Uh, this is a very good initiative, and uh, I thank the school as well. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव रोट्रॅक्टर मैत्रेयी भावे. मी रोट्रॅक्ट क्लब ऑफ पुणे सेलेस्टियल्सची प्रेसिडेंट आहे. ज्यावेळेला दैविकने आम्हाला या इव्हेंटबद्दल सांगितलं तेव्हा आम्हाला सगळ्यांनाच हा इव्हेंट खूप आवडला. गणेशोत्सवामध्ये खूप जास्ती गोडधोड वाया जातं आणि त्यापेक्षा लहान मुलांना वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल देऊन त्यांच्या प्रगतीकडे छोटा खारीचा वाटा आपण हे करतो आहे, याच्यासाठी आम्हाला खूप आनंद आहे. आणि सगळ्या इतर रोट्रॅक्टर्सचंही खूप धन्यवाद, या प्रोजेक्टमध्ये आम्हाला मदत केली आणि एस्पेशली दैविकचे, कारण त्याच्या क्लबनी एवढा छान प्रोजेक्ट आमच्यासमोर आणला.
विशेष बाब म्हणजे दैविक कार्य आणि त्यांचे सहकारी मयुरीताई, मैत्रेयीताई आणि त्यांची टीम, सर्वांचं विशेष कौतुक करावं वाटतं की एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. या शाळेमध्ये येऊन त्यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे. त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक आणि त्यांना सहकार्य आणि योग्य मार्गदर्शक करणारे त्यांचे पालक, आई बाबा यांचं फार धन्यवाद व्यक्त करते मी.